Hi guys, good morning. तर कसे आहात तुम्ही? आहे सगळे मजेत असाल. आणि आज आमचा दिवसाचा vlog येणार आहे. तो पण आम्ही चालले आज कुठेतरी, म्हणजे कुठं चालले माहिती आहे का? समर्थाची गाडी आणायची आहे. तर तुम्ही आपला व्लॉग कंटिन्यू ठेवा. तुम्ही बघत राहा कशी समर्थाची एंट्री कशी होते स्कूटीवरती, बघत राहा तुम्ही. त्याची किती दिवसाचा स्वप्न होता गाडी घ्यायची, गाडी घ्यायची, तर पप्पांनी त्याचं आज स्वप्न पूर्ण केलं. तर तुम्ही बघत राहा, आपला ब्लॉग बघत राहा. चला, CNG पंपावर किती गर्दी आहे बाबा बाबा, खूप जास्त गर्दी CNG पंपावर, पारपर्यंत रांग. आणि हा वाटते नवीनच झाले CNG pump दुर्गाडीच्या साईडला. मी फर्स्ट टाइम आलो इकडं पण. हा का? माझा नवरा गाडी चालवते. हो, स्माईल. आमचा ड्रायव्हर आज फुल फॉर्म मध्ये आहे. नुसतं गाडी फास्ट, नुसती गाडी फास्ट चालवतात, दुसरं काही नाही. आणि समर्थ का व्लॉग मध्ये येत नाही, तो आज व्लॉग मध्ये येते, कारण की त्याची गाडी आणायला चालल्या म्हणून. समजलं समजलं, त्याची गाडी कंची आहे ती. रस्ते बघ किती भारी आहे. आज जरा पाऊस नाही ना, भारी वाटते वातावरण बस. जरा आस्तीच्या आस्तीच्या अशी देवान केली.
बटन लावायला पाहिजे.
आज चाललो वाईट तू चाललो आम्ही कुठं गाड्या. समर्थ नुसती आली दडकन, नुसती वरती खाली होतो, कवा पोचता कवा पोचता असं कवा ऑप्शन होले आली. अजून जाम टाईम. आताच आम्ही निघलो ना म्हणून. तरी यांना सगळ्यांना बोलवतो लवकर जायचं आपण, पण हे लवकर निघलं नाही कोणी. मी उठलेलो, मी बरोबर उठलेलो, काही 7लाच उठलेलो मी. जायचं होतं म्हणून मी 7ला उठलेलो. काल उठलो 7ला उठलेलो, तर हे सगळं लेट उठलेलं. तर चला आपण रस्त्याला परत भेटू. मुरबाडचा रस्ता आणि मुरबाडच्या गाड्या. आवरा रस्ता बेकार, म्हणजे रस्ता बनवून घेतले म्हणून, आणि पावसाळ्यात अजून बेकार रस्ता होत चालला. आणि इकडच्या गाड्या एवढ्या फास्ट चालतात, समोरची गाडी बिडी काहीच बघत नाही. सुसाट. कवा रस्ता बनवून असं झालं आम्हाला. जिथे 1 तास लागायचा तिथे 2-3 तास लागतात पोचायला आम्हाला. एवढा रस्ता बेकार झाला. रस्ता बनवत घेतले ना म्हणून सगळीकडे टप्प्या टप्प्यावर रस्ता खोदले.
वारा घुमाए बायांका, गाना बजाओ देवींका.
नाचेगी सारी रात, बाया माझी खेलेगी सारी रात. माई एकवीरा का, कारले डोंगरवाली माई एकवीरा का, कारले डोंगरवाली माई एकवीरा का, कारले डोंगरवाली माई एकवीरा का. बाया नाचल्या, बाई खेळल्या, कारले डोंगरावर पोचल्या. बाया नाचल्या, बाया खेळल्या, कारले डोंगरावर पोचल्या.
बाया नाचल्या, बाया खेळल्या, कारले डोंगरावर पोचल्या. बाया नाचल्या, बाया खेळल्या, कारले डोंगरावर पोचल्या.
आता आलो आपण मुरबाडला. तुझा जीव चालले बघ कवरा. कशा मग गाड्या करतात? मुरबाड. मुरबाडला झेंडा आहे ना, तो भारी आहे. मुरबाडचा बाजार.
पोरं नाही भेटला.
आता आमची गाडी बघा, समर्थ कोण हॅपी आहे बघा, गाडी घेतली तर नुसता खुश आहे तो आज. न्यू बाईक, न्यू स्कूटी मतलब असं वाटते. <laughs> नुसतं ते हॅपी आज. सकाळपासून उजरायला उठले, गाड्या ना जायची म्हणून. <laughs> चला, आपण नंतर परत, म्हणजे आम्हाला ना मंदिरात पण जायचं आहे गाडीला घेऊन. तर गाईज, आता आम्ही आलो आहोत वडोली आमच्या गावात. आणि बघा आमचा गाव. माझा नवरा ड्रायव्हिंग करतो.
सागर भरलंय ग, वारा सुटलाय
सागर भरलाई ग, वारा काय सुटलाई ग, आई माझी दर्यानं बसली नाव ग, आई एकविरा किनारी.
हॅपी का आता? घेतली एकदाची. समर्थचे समर्थचे तुझे एकदा समर्थचे एकटं सिंगल फोटो का? हा, मग त्याला घेतला ना. नुसती फोटो, नुसता फोटो चालून. अजून काही पोज असेल ते पण देऊन टाक.
कॅमेरा.
न्यू बाईक आमची, न्यू स्कूटी समर्थाची आणि ती आमची पप्पाची गाडी मोठी. आणि आज आमच्या सरगावला बाजार पण भरले. हो, जे दोन्ही पण तुझ्याच सण. आणि सरगावला आमचे बाजार भरले आज, म्हणजे मंगळवारचा बाजार असते सरगावला. आणि पप्पा गेल्या बँकेने यावी ना, पप्पा गेल्या बँकेत जरा काम आहे ना, मग तिकडे गेल्या. आता आम्ही चाललो मंदिरात, टिटवाल्याला मंदिरात चाललो आम्ही. तर guys, आता आपण सरळवरून निघल्या आणि आता आम्ही चाललो मुरबाडला. नाश्ता काहीतरी खाऊ आणि तिथून आम्ही जाणार आहोत गणपतीच्या मंदिरात, कारण की गाडी पहिले दर्शन घेऊन टिटवाल्याला आम्ही तिथे जाणार आहे दर्शन घ्यायला. तिथून जाऊ. नुसतं शायनिंग करते, नुसतं शायनिंग. चला आपण जातो. हो, हो, नवीन गाडी. नुसतं शायनिंग करते, नुसतं शायनिंग करते. पुढे पुढे शायनिंग चालू आहे, दुसरं काही नाही. मुरबाड रोड, मुरबाडला रस्ता जाम भारी, म्हणजे असं एकदम भारी सरळच आणि पण भारी रस्तं. फक्त ते मध्ये आता ते फोरले ना तेच तवरच.
कल्याण साईडला.
कल्याण साईडला, हा ते कल्याण साईडला. म्हणजे आता मुरबाडपर्यंत आलो ना, मग रस्ते एकदम भारी. नडई पण इकडे सगळं जंगल जंगलच दिसेल, रात्री कोणी येणार नाही, पण आम्हाला काही वाटत नाही. भारी वाटते पण वातावरण, झाडाचं वातावरण एकदम मस्त.
रविवारी ना गर्दी होते इथं.
हा ना.
सगळं स्पोर्ट बाईक येते फिरायला.
आता ते स्पोर्ट, ते आता पावसाला चालू ना, म्हणून ते स्पोर्ट बाईकवर सगळे इकडे येतात, कारण की मालशेत घाटाला जायला हाच रोड आहे ना.
वॉटरफॉलला.
मालशेत घाटाला जातात सगळेजण रविवार शनिवार फिरायला, मजा येते ना पाण्याच्या ठिकाणी, मग सगळी जातात. मला कवरा भारी वाटते निसर्ग.
तर गाईस, तुम्ही बघू शकता पप्पा कसं गाडी चालवतात. पप्पांनी आमचं अजूनपर्यंत म्हणजे कधीच गाडी स्कूटी कधीच चालवली नाही. पप्पा फर्स्ट टाइम स्कूटी चालवते, कारण पप्पा बोलतात स्कूटी कधीच चालवणार नाही, कारण पप्पाला आवडत नव्हती ना स्कूटी. तर पप्पाला आता जबरदस्ती स्कूटी चालवायला लावले. तर बघा किती भारी वाटते पप्पा स्कूटीवर.
मगार युनिक दिसते.
सासरे बुवा ऑन फायर. नवीन गाडी.
फर्स्ट टाइम पप्पाने फर्स्ट टाइम चालवते स्कूटी. पप्पा कधीच चालवली नाही आयुष्यानं.
मगारून ना.
शोभते पण पप्पाला.
एकदम भारी वाटते बघा ना.
हा, सोपते उलटी बाप्पाला.
पप्पाला भारी दिसते उलटी.
स्टायलिंग दिसते बघ गाडी. पला ती जिजू एक नंबर.
पप्पा एकदम फाकी आली.
समाजकार्यासाठी त्यांनी
खचली कंबर, समाज कार्यासाठी त्याने खचली कंबर.
सुरेश
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर, सुरेश म्हात्रे. तर गाईस, तुम्ही बघू शकता पाण्याने जाम कालोख घातले आणि आता पाणी पण पडते, बारीक बारीक पाणी पण पडायला लागला.
गाडीचा मालक भिजला.
आणि आता गाडीचा मालक पण भिजणार. गाडीचा मालक आता भिजल. जसं ते भिजून दे, भिजलं चालेल बोलते. त्याला बोलू पुरे जा ना कुठे थांब, तर नको भिजल बोलते मी. भिजते ते भिज, त्याला मजा आली भिजायला. आणि कालो बघ कवरा घातले पाण्याने. करा आता काय करत होतं मग अशी काय करत होतं करा करा.
माझे सोहला गाजे
कधीपासून आरशीची काय करत होतं करा ना आता बरं करा. ते ना दुसरं काय ते करत होतं ना. हा ना,
काय वाजतो
तुम्ही आरशान पण काल दिसता ना, असं पण काल दिसता आता.
तुझ्यापेक्षा बरं आहे.
माझा नवरा काला भरला आता. <laughs> ओ तुम्ही तुम्ही मी नाही, मी बरोबर आहे. शेताची कामं चालू नाही इकडं सगळ्यांची. भात बीत लावले.
जय श्रीराम.
ढग बघा ना, बरोबर वाटते हो. एक नंबर वाटते वातावरण. पाणी पाणी पडलं ना म्हणून तसं वातावरण झालं. एक नंबर वाटते वातावरण पण. आणि हे मुरबाडचं रस्ता, रस्ता नाही झाले, चिखल झाले मुरबाडचा.
जम्पिंग जम्पिंग.
<laughs> मुरबाडचा रस्ता नाही झालाय हो अजून, रस्ता चालू बनवायचा, पण त्याला पाणी गेला ना त्याच्यामुळे चिखल झाला पूर्ण. आणि समोर पाणी. वाव, ठार माझी नवऱ्याची फेवरेट. पण माखली ती मागच्या पूर्ण. समोर तर पूर्ण भिजते आता.
समर्थ तर पूर्ण भिजल, जाम पाणी आला आता. ओय, बसते का? ये गाडी बस, गाडी बस ये. तिला वरती ठेवूया. पूर्ण भिजला तो आता. आणि रस्ते पण नाही ना बरोबर, रस्ता झाला ना माणूस एक तासान नाही लवकरच पोहोचणार, अर्ध्या तासान आवरा बाहेर रस्ता होईल. पण आता जरा रस्त्याचं काम चालू ना म्हणून लेट होते जायला. तर आता आम्ही आलो मंदिरात जवळ, पाणी पडते म्हणून खिडकी लावून ठेवले. मंदिराजवळ आता आलो आम्ही, आता दर्शन घेतो, गाडीची पूजा बिजा करतो. मंदिरात दर्शन घ्यायला जायचं अजून आम्हाला. आता गाडी पार्किंगला लावायची आहे. हो बाहेरच लावा कुठं पार्किंग, पार्किंग वर एक नाटकं असतात. आतमध्ये लावता का? लावा ना आतमध्ये घ्या, चला तिथेच लावा ना, जवळच लावा. ते पटकीशा काढता आली पाहिजे आपल्याला. आणि हा आहे मंदिराचा गेट आणि ती समर्थाची गाडी त्यांनी त्या साईडला लावली, आम्ही या साईडला लावतो.
गाईज आता आम्ही दर्शन घेऊ पहिला, नंतर गाडीची आरती करू आणि पहिला घरी जाऊ. आरती घेऊ पहिला आम्ही आता.
थोडीशी पण गर्दी नाही, मस्त दर्शन आमचं आज होणार आहे. तर गाईज आमचं दर्शन तर एक नंबर झालं, थोडी पण गर्दी नव्हती. मग आता फोड नारळ, गाडीच्या समोरच कुत्रा बसले. थांबाला फोड आता. गणपती बाप्पा मोरया. मस्त चालू दे गाडी. चला आता घरी जाऊ.
नारळ गाडी लावा आता.
ऑफर का, ऑफर का, परत बोल, परत बोल. 20
1,20,000, 1,20,000 कैश, 1,20,000 कैश में लिया है, कैश में.
हा ना,
आपका भी इतना नहीं, कैश में लिया है 1,20,000.
बघ करा बघ, पप्पाच्या जेव्हा येतो ना, बघ करा बघ. पप्पाने जेवून दिली बघ गाडी गिफ्ट समर्थाला. तर आम्ही दर्शन बिर्शन घेतलं, मस्त दर्शन तर आम्हाला एक नंबर भेटला, कारण की थोडी पण गर्दी नव्हती, दर्शन मस्त झालं आमचं. आता आम्ही पूजा बिजा झाली ना, आता आम्ही घरी चाललो. घरी पण जरा पूजा बिजा करू. मस्त सगळ्या टोस्ट गोड करायचं आहे, मस्त की पेढं बिडं देऊ ना. मग त्यांना परत इथे पण जायचं, उल्हासनगरला जायचं आहे ना, ते गाडीचं काहीतरी आहे, तर त्याच्यावर ते उल्हासनगरला पण जाणार आहे. तर आता आम्ही घरी जाऊ, नंतर घरीच आता आपण भेटू.
कोण डोकरी का? बाबा लय डेंजर.
नवीन गाडी घेतली का? कितीला घेतली? पप्पाला माहिती आहे का? तुला नाही का माहिती? पप्पाने घेऊन दिली काय? हा तेव्हाच. भारी आहे गाडी पण, मस्त घेतले. नुसतं नाव जरते, नुसतं नाव जरते. गाडी घ्यायचं असेल DM मध्ये करा मला. पण पूर्ण पाण्यात भिजले आणि तो पण भिजले, माझा मोबाईल पण पूर्ण पाण्यात भिजला आता. मग आता आतमध्ये ठेवीलच ना मोबाईल मी. कोण गावला येतं का पिंपलासला? समर्थ गाडी बसव ना.
20 रुपये शीट.
समर्थ गाडी बसव. समर्थाची आणि माझ्या नवऱ्याची नातेवाईक.
पिंपळाची आहे तुमची सगळी.
नाही, वडोलची आहे सगळी, सगळी वडोल करा ना ती बाई करा ना.
पिंपळाची आहे.
हो पिंपलाची.
बाया आहे त्या बाया.
शेरू दादाला शेरू इकडे इकडे. शेरू करे अकेले.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
चला.
शेरू शेरू
तशा आरती टाक दे.
शेरू, शेरूला तर बसायला गाडी भेटली. चल, त्याला बिचारायला कोणीच नेत नव्हतं ना. शेरू शेरू बाजी, शेरू बाजा, शेरू ताण लागली माझ्या शेरूला.
सगळं भिजलं. जा आरती टाक ना.
तो भुकून भुकून जरा कसं सुकले. आता जरा
हा
आता जरा पूजा बिजा करताव.
काय फिरतो पाण्याची.
जाम पाणी पडे ना, पाण्यात जाम भिजली होतं. आमचं काही नाही, आम्ही जरा गाडी होतो म्हणून जाम भिजलो नाही, तरी पण मी कपडे चेंज करून आलो.
मुलीला पाणी वाढवून म्हणला.
चला आता पूजा करू.
जा पूजा कर.
गाईज, आता आरती चालू आहे.
पेड तुझी दिसते ना
काय शिकत मला?
प्लास्टिक कर ना.
व्यवस्थित चाल बाबा म्हणजे तुला. थांब आरती.
या आरती सॉफ्ट का तुम्ही
या जुनी स्टाईल बंद.
पप्पाच्या मध्ये
नाही ना, माचीस
आणले नाही, पापा आणले नाही. माझी ते तुम्ही घराचे आणले.
माचीस नाही पेटवते तिला.
हो माचीस ते मला पेटवत आहेत.
माझे बाबाने.
गप.
पेटवली.
काय
टाकलं.
गणपती बाप्पा व्यवस्थित चाल बाबा. चालवणार ना बरोबर, चालवणार फास्ट चालवते.
तो पास झाले, दोघी पास झाले.
या कर अगरबत्ती लाव ना. ये अगरबत्ती लावत नसते ना. होय.
हे अगरबत्ती लाव.
हो, ये.
छत्र्या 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 दादा.
नको इथे नको.
दोन तीन छत्र्या लाव.
दुसरं न्यू न्यू न्यू. आता मी पण चालीत जाण.
हम्म.
तुमची गाडी चालू होती तिकडे मा.
काही नाही नाही गेली म्हणजे.
हो ओ पिंपळात त्यांच्या तिकडे घराने येतो, घरा पाण्याने येतो, इकडे त्यांना नाही का हो?
करू का पण गाडी आता?
कर आता या काय रा आरती गेली का? नारळ फोड, नारळ फोड, नारळ फोड. पप्पाने आरती केली. पिंपलास वडवली.
या पा.
भिजवशील पॅन्ट.
या या.
पिंपलास तू वडवली.
नको ते नको पेढ्या बिड्या टाक, पेढ्या बिड्या पेढ्या टाक.
तो तिकडे राहिली ना? नाही ठेवली मी ते. हो? मी तेवढा सॉस करा. नाही, सॉस केक नाही. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. नारळ शिंगा आला आता.
चेरू ये लवकर, ये चलू ये. बघितलं असेल समर्थाला नवीन गाडी घेतली आणि तर जामच हॅप्पी आणि सगळेच हॅप्पी आहेत घरात तर. आणि तुम्हाला पण आपला ब्लॉग कसा आवडला ते नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर आमचे ब्लॉग लेट लेट येतात तर तुम्ही समजून घ्या, कारण की लग्न पण आताच झाले म्हणून काही लवकर आम्हाला ब्लॉग बनवायला भेटत नाही. तरी पण तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.